नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव datta. dattaguru आपल्या भक्तांना सांगतात, देवावर रागवण्यात काय अर्थ आहे? मनुष्याला जन्म हा केवळ जगण्यासाठी आणि खाण्यापिण्यासाठी नाही, तर तो आत्मज्ञान मिळवण्याची व जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याची आणि परमात्म्याशी एकाकार होण्यासाठी मिळालेली एक मौल्यवान संधी असते. कर्म आणि पुनर्जन्माच्या सिद्धांतानुसार एखाद्या व्यक्तीच्या वर्तमान जीवनातील कर्म त्याच्या मागील जीवनातील कर्मांसह एकत्रितपणे त्याचे पुढील जीवन निश्चित करत असतात. माणसाच्या जन्माचे कारण त्याचे स्वतःचे कर्म असते. म्हणजे जर मागील जन्मातील कर्मांचे चांगले वाईट कर्म भोगावयाचे राहिले असल्यास त्याला पुन्हा ते भोग भोगण्यास जन्मास यावे लागते. याचाच अर्थ मनुष्याने गतजन्मात जे काही चांगले किंवा वाईट कर्म काही इच्छेने केले असतील ते भोगण्यासाठी त्याला जन्म मिळतो. याप्रमाणे कर्मफळ भोगण्यासाठी तो पुन्हा पुन्हा जन्म घेत असतो. मनुष्य आपल्या कर्माच्या कारणाने पुन्हा पुन्हा जन्म घेत असतो आणि या सृष्टीत फिरत राहतो. या जन्मामध्ये येण्यापूर्वी आपण भूतकाळात अनेक जन्म घेतले आहेत आणि त्यामध्ये केलेली सर्व चांगली आणि वाईट कर्मे संचित म्हणून जमा होत असतात. संचित म्हणजे मनुष्याने आजच्या क्षणापर्यंत केलेले सर्व कर्म, म्हणजेच त्या कर्मांच्या परिणामांचा साठा. या संचिताचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे प्रारब्ध किंवा प्रारब्ध कार्य, म्हणजेच संचितापैकी जेवढ्या कर्माची फळे भोगण्यास सुरुवात झाली त्याला प्रारब्ध असे म्हणतात. तर दुसरा भाग म्हणजे अनारब्ध कार्य, म्हणजेच ज्या कर्माची फळे भोगायला अद्याप सुरुवात झाली नाहीत त्याला अनारब्ध कार्य असे म्हणतात. ही संचित कर्मे या जन्मामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात, जसे की सुख, दुःख, यश, अपयश अशा प्रकारे समोर येतात, जे आपल्याला भोगावे लागतात. प्रारब्ध नेहमीच आपल्या स्थितीवर परिणाम म्हणजेच इन्फ्लुएन्स करत असते, पण आपला आत्मा व बुद्धी, सद्विवेक याच्या साहाय्याने कर्म करावे लागते व असे करावे की ज्याने कर्माचा विपाक होत राहील. भोग हे कर्माचे परिणाम असतात.
अलिप्तपणे कर्म करण्याने भोग उत्पन्न होत नाहीत, म्हणजेच विपाक होतो, पण असलेले भोग हे भोगायलाच लागतात व कर्म त्यामध्ये करावे लागते. नाही ठरवले तरी होत राहते. आपण श्वास घेतो, सकाळचे विधी करतो, हेही कर्मातच मोडले जाते. जिवंत आहोत तोपर्यंत कर्म सुटत नाही. कसे करायचे ते आपल्या हातात असते. हिंदू कर्म फलसिद्धांत सांगतो की केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ व्यक्तीला भोगावे लागते. शुभ कार्य केले तर पुण्य मिळते आणि अशुभ कर्म केले तर पाप भोगावे लागते. dattaguru असे सांगतात की कलियुगात मनुष्याच्या जीवनात घडणाऱ्या 65% घटना या प्रारब्धाधीन असतात आणि 35% क्रियमान कर्म म्हणजेच प्रयत्न व्यक्तीच्या हातात असतात. याचा अर्थ आयुष्यातील 65% घटना या गतजन्मातील कर्माची फळे म्हणून वाट्याला येतात. सारांशाने या जन्मातील कर्मांची फळे या जन्मातच भोगता आल्यास ती पुढील जन्मांमध्ये भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि हे चक्र चालू राहते. जरी आपण मागील जन्मांची फळे भोगत असलो तरी या जन्मात आपण जे काही नवीन कर्म करतो त्याची फळे देखील आपल्यालाच भोगावी लागतात. त्यामुळे वर्तमान काळात चांगले कर्म करणे महत्त्वाचे आहे. गुरुदेव datta. माहिती आवडली असल्यास कृपया व्हिडिओला लाईक व कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. धन्यवाद मित्रांनो.